नमस्कार मित्रांनो, GK storyteller तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी अंगाचा थरकाप उडवणारा एक भयानक अनुभव. आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया. तर अनुभव हा आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर वैभव देशमुख यांनी पाठवला असून याचे सर्व श्रेय हे त्यांनाच जाते. मी आणि माझा मामेभाऊ गणेश आम्ही दोघे सतत फिरत असतो. म्हणजे आम्हाला फिरायला खूपच आवडतं. किल्ले, नवनवीन जागा, निसर्गाच्या सानिध्यात असलेली ठिकाणे आम्ही सतत फिरत असतो. तर एक दिवस झालं असं की गणेशचा मला फोन आला, अरे कधी येतोयस, आपल्याला नवीन मोहिमेवर जायचंय. मोहिमेवर जायचं म्हटलं की मला माहीत होतं कुठल्या तरी किल्ल्यावर जायचं असणार. मी लगेच म्हणालो, उद्या लगेच पोहोचतो, पण मोहीम कुठली आहे? तो म्हणाला, महाराष्ट्रातील दुसरा सर्वात उंच किल्ला म्हणजेच kille dhodap. दुसऱ्या दिवशी लगेच मी त्याच्या घरी नाशिकला पोहोचलो. नवीन किल्ला बघण्याची उत्सुकता लागली होती, पण आम्ही यावेळेसच्या येणाऱ्या भयानक संकटापासून अभिज्ञ होतो. आम्ही सर्व बेत आखला होता. घरापासून किल्ला जवळपास 90 किलोमीटर लांब होता. आम्हाला घरून लवकर निघावं लागणार होतं. ठरल्याप्रमाणे आम्ही दोघं सकाळी 4लाच घरून निघालो. गाडीत रात्रीच फुल पेट्रोल भरलं होतं. बाहेर खूपच थंडी पडलेली होती. गणेश गाडी चालवत होता आणि मी मागे बसलो होतो. काही वेळाने आम्ही हायवेला लागलो. 75 किलोमीटर सरळ हायवे होता. थंडीमुळे आम्ही जास्त गाडी पळवत नव्हतो. आम्ही मस्त वातावरण पाहत पाहत आरामात चाललो होतो. आता हायवे सोडून आतमध्ये वळावं लागणार होतं. मी मॅप ओपन केला आणि गणेशला रस्ता सांगत होतो. आता सर्व कच्चा रस्ता लागला होता. आम्ही पुढे चालू लागलो.
थोडेसे पाय मोकळे करावे म्हणून आम्ही गाडी थांबवली. घड्याळात बघितले तर सकाळचे 8:30 वाजले होते. समोरून दोन रस्ते फुटत होते. डावीकडे वळणारा चांगला मोठा हायवे होता आणि एक सरळ कच्चा रस्ता. आता नेमकं कुठे जायचं म्हणून आम्ही मॅप चालू केला, पण तिथे नेटवर्कच नव्हतं. तेवढ्यात समोरून एक खूपच सुंदर मुलगी चालत आली. तिच्याकडे बघून आम्ही दोघेही बघतच राहिलो. तिच्या सौंदर्याने आम्ही घायाळ झालो होतो. तिला काहीतरी बोलावं म्हणून मी तिला रस्ता विचारला, तर तिने हायवेकडे बोट दाखवलं आणि काही न बोलता पुढे चालू लागली. तीही त्याच हायवेने चालली होती. आम्ही लगेच गाडीवर बसलो आणि गाडी चालू करत होतो, पण काय आश्चर्य, गाडी चालूच होत नव्हती. अथक प्रयत्नानंतर गाडी चालू झाली. आम्ही लगेच त्या हायवेने पुढे जाऊ लागलो. थोडं पुढे गेलो आणि आम्हाला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण आम्हाला एवढ्यात रस्ता सांगून गेलेली ती सुंदर तरुणी याच रस्त्याने चालत आली होती, पण आता ती आम्हाला दिसतच नव्हती. आजूबाजूला सर्व शेती होती. मुलगी अचानक गायब कुठे झाली काही कळायला मार्गच नव्हता. पण त्याकडे आम्ही दुर्लक्ष केलं आणि पुढे जाऊ लागलो. थोडंसं पुढे आलो आणि आमच्यासोबत विचित्र घटना घडायला सुरुवात झाली. पेट्रोलचा काटा अचानक खाली येऊ लागला. एवढ्या लवकर काटा खाली कसा येतोय हे बघून आम्ही थोडे चिंतेतच पडलो. घरून तर आम्ही टाकी फुल करून आलो होतो. कदाचित हा आम्हाला तिकडे जाण्यापासून थांबवण्याचा संकेत असावा. पण आम्हाला वाटलं काटा खराब झाला. आम्ही त्याकडे दुर्लक्ष केलं आणि पुढे चालतच राहिलो. खूप लांब गेल्यावरही किल्ला येतच नव्हता. आजूबाजूलाही कोणी दिसत नव्हतं. मोबाईल काढून बघितला तर मोबाईलला थोडीफार रेंज आली होती. आम्ही लगेच मॅप ओपन केला तर मॅपही तिकडेच रस्ता दाखवत होता. असं करता करता चक्क 2 तास उलटून गेले. किल्ल्याचे काही चिन्ह दिसत नव्हते. तेवढ्यात समोर एक गाव दिसलं. तिथे झाडाखाली काही म्हातारे माणसं बसलेले होते. आम्ही त्यांच्या जवळ गाडी थांबवली आणि त्यांना किल्ल्याचा रस्ता विचारला. त्यावर ते विचित्र हसू लागले आणि म्हणाले, इथून सरळ जा, समोरच तुम्हाला मार्ग दिसेल. ते लोक फारच विचित्र वाटत होते. आम्ही दोघं असल्याने आम्हाला फारशी भीती वाटत नव्हती.
आम्ही सरळ पुढे आलो. तेवढ्यात आम्हाला समोर किल्ला दिसू लागला. आम्ही फारच खुश झालो. खूप मेहनतीने आम्ही इथपर्यंत पोहोचलो होतो. पण आम्ही जे बघत होतो तो किल्ला नव्हताच. खरं तर तो फक्त एक डोंगर होता. पण आम्हाला मात्र तो मृगजळासारखा किल्ला दिसत होता. आम्ही थोडं पुढे गेलो. तिथे काही छोट्या छोट्या झोपड्या दिसल्या आणि तिथेच शेजारी खूप माणसे बसलेली दिसली. ते सर्व पांढरे कपडे घालून शांत एका शेतात बसले होते. आम्ही त्यांच्याकडे बघितलं, पण त्यांच्यातल्या एकानेही आमच्याकडे बघितलं नाही. आम्हाला वाटलं कोणीतरी वारलं असावं, म्हणून आम्ही तिकडे दुर्लक्ष केलं. समोरच किल्ला दिसत होता. आम्ही त्या डोंगराच्या खाली पोहोचलो. आता तिथून वर चढत जावं लागणार होतं, पण तिथे मात्र पायऱ्या वगैरे काहीच दिसत नव्हतं. किल्ल्याच्या पायथ्याला एक व्हिडिओ काढावा म्हणून सहजच मी मोबाईल बाहेर काढला. फ्रंट कॅमेरा ओपन केला आणि एक व्हिडिओ काढला. गणेश खाली बसून पाणी पित होता. मी व्हिडिओ ओपन करून बघितला आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी मटकन खालीच बसलो. गणेश म्हणाला, अरे काय झालं? मी शांत खाली बसलो होतो. तोच व्हिडिओ मी त्याला दाखवला आणि त्यालाही जागीच घाम फुटला. व्हिडिओमध्ये फक्त समोर एक मोठा डोंगर दिसत होता. किल्ला वगैरे काहीच दिसत नव्हतं आणि आजूबाजूला कोणत्याही झोपड्या दिसत नव्हत्या, ज्या आम्हाला प्रत्यक्ष दिसत होत्या. माझ्या तोंडातून तर शब्दच फुटत नव्हते. नक्कीच आपल्याला चकवा बिकवा लागला असणार. आता काय करावं काहीच सुचेनासं झालं होतं. जास्त वेळ घालून चालणार नव्हतं, म्हणून आम्ही लगेच गाडी चालू केली आणि ज्या बाजूने आलो होतो तिकडे जायला निघालो. मी गाडी चालवत होतो. आम्ही त्या ठिकाणापासून बरंच लांब निघून आलो. तेवढ्यात गणेश म्हणाला, अरे ते बघ, तिथे एक घर दिसतंय, चल तिथे जाऊन बघूयात. रस्त्याच्या बाजूलाच ते घर होतं. आम्ही साईडला गाडी उभी केली आणि त्या घराकडे गेलो. तिथे एक वृद्ध व्यक्ती कुऱ्हाडीला धार लावत बसला होता. आम्ही जाताच तो चमकून उठला.
आम्ही त्याला म्हणालो, आजोबा, आम्ही इकडे किल्ला बघायला आलो होतो, पण आम्ही रस्ता चुकलोय. हा रस्ता समोर हायवेकडेच जातो ना? थोडा वेळ तो म्हातारा काहीच बोलला नाही आणि मग काही वेळाने दबक्या आवाजात तो म्हणाला, वय वय, तिकडच जातो या. तुम्हाला चकवा बिकवा लागलेला दिसतोय, या बसा, घाबरू नका. तिथे एक खाट ठेवलेली होती, त्यावर जाऊन आम्ही बसलो. त्याने घरात आवाज दिला, चहा टाक ग. पण आतून काहीच प्रतिसाद आला नाही. मला लघवीला जायचं होतं, म्हणून मी त्यांना सांगून थोडं साईडला जाऊन लघवी वगैरे केली आणि पुन्हा मागे वळून बघतो तर मला हादराच बसला. मी बघितले, तिथे एक पडलेलं घर होतं. असं वाटत होतं खूप वर्षांपासून तिथे कोणीच राहत नाही. गणेश एकटाच तिथे कोणाशी तरी बोलत बसला होता. आजूबाजूला काहीच नव्हते. म्हणजे आम्ही इतका वेळ बोलत होतो तो म्हातारा माणूस हा सर्व आमचा भास होता तर. माझ्या अंगावर काटा उभा राहिला. आम्हाला नक्कीच चकवा लागला आहे आणि आता मी लघवी केल्यामुळे कदाचित माझ्यावरचा त्याचा जम सुटला असावा. मी गणेशला लांबूनच आवाज दिला. त्याला इकडे ये म्हणून सांगितलं. त्याला लघवीला बसायला सांगितलं. काही वेळाने तोही भानावर आला. आम्ही धावतच गाडीजवळ गेलो आणि गाडी चालू केली. लगेच तिथून निघालो. गणेश खूपच घाबरला होता. तो गाडी जोरात पळवत होता. त्याचं पूर्ण अंग घामाने भिजलं होतं. मी त्याला धीर देत होतो खरं, पण खरं तर मी पण तेवढाच घाबरलो होतो. भर दुपारचे 12 वाजून गेले. आम्ही एका ठिकाणी गाडी उभी केली. घशाला कोरड पडली होती. थोडं पाणी प्यालो. काही वेळाने थोडं शांत वाटत होतं. आता आम्हाला कळून चुकलं होतं की आम्ही चकव्याच्या तावडीत सापडलोय. म्हणजे सकाळी त्या मुलीचा रस्ता दाखवणं, नंतर ती गायब होणं. आता आमच्या लक्षात सर्व काही येत होतं. आम्ही आता ठरवलं, जोपर्यंत हायवे लागत नाही तोपर्यंत थांबायचंच नाही आणि लगेच तिथून निघालो. काही वेळातच जिथे आम्ही रस्ता विचारला होता त्या गावात आम्ही पोहोचलो.
आणि आमच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्या गावात एकही माणूस नव्हता. तिथल्या घरांची अवस्था बघून असे वाटत होते की गेल्या कित्येक वर्षांपासून तिथे कोणीच राहत नाही. पूर्ण गाव ओसाड पडलं होतं. आम्ही तिथे न थांबता सरळ पुढे जात राहिलो. थोडं पुढे जाऊन मी सहजच मागे वळून बघितलं तर आम्हाला रस्ता सांगितला होता तेच 3-4 म्हातारे माणसं रस्त्याच्या मधोमध उभे राहून आमच्याकडे नजर रोखून पाहत होते. माझी बोबडीच वळाली. घामाच्या धारा वाहू लागल्या. याबद्दल मी गणेशला काहीच सांगितलं नाही. जवळपास अर्ध्या तासानंतर आम्ही पुन्हा त्या ठिकाणी पोहोचलो जिथे आम्हाला त्या मुलीने रस्ता सांगितला होता. तो रस्ता सोडताच गाडीचा फ्युलचा काटा चालू झाला. मोबाईल काढला तर आता नेटवर्क देखील आलं होतं. आम्ही लगेच मॅप बघितला तर मॅपवर तिथून फक्त 15 मिनिटाच्या अंतरावरच किल्ला दिसत होता. म्हणजे जवळजवळ 40 ते 50 किलोमीटर आम्ही जीव धोक्यात घालून विनाकारण फिरून आलो होतो. आम्ही आता सरळ घरी जायचं ठरवलं. गणेशला खूप ताप भरला होता. 5 वाजेपर्यंत आम्ही घरी पोहोचलो. त्यानंतर 5-6 दिवस आम्ही दोघेही तापेने फणफणलो होतो. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा भयानक अनुभव? अनुभव आवडल्यास नक्की लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हो, हा अनुभव वैभव देशमुख यांचा असून याचे सर्व श्रेय हे त्यांनाच जाते. आपल्याकडेही असेच काही अनुभव असतील तर आपल्या gkstoryteller01@gmail.com या ईमेलवर तुम्ही ते पाठवू शकता. याचे सर्व श्रेय हे त्या लेखिकेला किंवा लेखकाला देण्यात येईल. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.